फक्त एक मिनिटांचा वेळ द्याल का? तुमच्या खिशाशी संबंधित बातमी आहे. जाणून घ्या, पेट्रोल आणि डिझेलच महाग झालं नाही तर दोन हजार चौदा अगोदर आणि आताची परिस्थिती काय आहे? सिमेंटची किंमत एकशे पंच्याण्णव रुपये होती, आता चारशे दहा रुपये. स्टीलची किंमत तीन हजार सहाशे रुपये होती, आता सहा हजार पाचशे रुपये. रेतीची पंधराशे रुपयांची ट्राली आता सहा हजार रुपयांना मिळते. मोटरसायकलची किंमत पन्नास हजार रुपये होती, आता नव्वद हजारांवर गेली आहे. मेडिक्लेम विमा एक हजार एकोणपन्नास रुपये प्रति एक लाख रुपये होता, आता चार हजार शंभर रुपये. डिश रिचार्ज एकशे दहा रुपयांना होता, आता चारशे पन्नास रुपयांना. तीनशे पन्नास रुपयांना मिळणारा गॅस सिलेंडर आता एक हजार रुपयांच्या आसपास जाऊन पोहोचला. गॅस सबसिडी दोनशे पन्नास रुपये होती, आता शून्य रुपये म्हणजे काहीच नाही. वाहन नियम उल्लंघन प्रकरणी शंभर रुपये चार्ज होता, आता दहा हजार रुपये आहे. साठ वर्षात एकट्या देशावर कर्ज होतं पंचावन्न हजार करोड रुपये, आता आहे एक लाख आठ हजार करोड रुपये. ड्रायव्हिंग लायसन्स अवघ्या दोनशे पन्नास रुपयांना तयार करून मिळायचे, आता पाच हजार पाचशे रुपये द्यावे लागतात. घरगुती बंदुकांचे नूतनीकरण एक हजार रुपयांमध्ये होत होते, आता सहा हजार रुपये लागतात. आधी चाळीस करोड लोक दारिद्र्य रेषेखाली होते, आता ऐंशी करोड लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली गेली आहे. रेल्वे प्लॅटफॉर्म तिकीट पाच रुपये होता, आता पन्नास रुपये आहे. रॉकेल वीस रुपये प्रति लिटर होते, आता साठ रुपये प्रति लिटर आहे आणि आता ते मिळणं सुद्धा बंद झालंय. आधी मोबाईल इन्कमिंग फ्री होते, आता चालू ठेवण्यासाठी एकोणऐंशी रुपये प्रति महिना द्यावा लागतोय. एटीएम मधून पैसे काढण्यासाठी चार शून्य रुपये होता, आता तीन पेक्षा जास्त वेळा काढल्यास प्रत्येक वेळी एकशे पाच रुपये चार्ज पडतो. जीडीपी अधिक अकरा टक्के होता, आता मायनस चोवीस टक्के आहे. बेरोजगारी दर दोन टक्के होता, आता बावीस टक्क्यांपेक्षाही जास्त आहे. सात वर्ष झाले आहेत. या कार्यकाळात कुठलेही मोठे हॉस्पिटल बनवले गेले नाही. अजूनही वाड्रा जेलमध्ये पाठवण्यात आला नाही. ना भारत विश्वगुरु बनला, ना प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये आले, ना कुठला काळा पैसा परत आला, ना दाऊद, नीरव मोदी, मेहुल चोक्सी आणि विजय माल्या या फरारांपैकी एकालाही भारतात आणलं गेलंय. सात वर्षात कुठलाही रोजगार नाही, ना गंगा नदी स्वच्छ झाली, ना महिलांवर होणारे अत्याचार थांबले. कुठलीही स्मार्ट सिटी तयार झाली नाही, कुठली बुलेट ट्रेन चालली गेली नाही, ना कुठली आतंकवादी घटना थांबली आहे, ना कुठला महागाई दर कमी झाला, ना पेट्रोल डिझेल स्वस्त झाले, ना शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य हमीभाव मिळाला. एकही काश्मीरी पंडित घरी नाही परतला. ना स्टार्टअप इंडिया, ना मेक इन इंडिया, ना स्किल इंडिया, ना कुठला डिजिटल इंडिया. आता तरी विचार करा, कारण आता झळ आपल्या खिशाला पोहोचते. मोदी, नेहरू, गांधी यांच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही. आम्हाला फरक पडतो तो आमच्या खिशाला पोहोचणाऱ्या झळीबद्दल. कारण रातभर दिवसभर कष्ट करून फक्त एक वेळेचं अन्न मिळवण्यासाठी आज प्रत्येक जण काम करतोय आणि त्याला हा देश लुटतोय. या देशातील सत्तेवर बसणारे लोक लुटतायत. व्हिडिओ शेअर करा आणि काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सर्वसामान्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे याची जबाबदारी आज मी तुमच्यावर सोडते. धन्यवाद.